नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करू नये या मागणीकरता पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे यांनी दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं अर्थहीन असल्याचं सांगत आज फेटाळली. ही अर्थहीन याचिका दाखल करत न्यायालयाचा वेळ वाया घालवल्यानं याचिकाकर्ते पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे यांना उच्च न्यायालयानं 10,000 रुपयांचा दंडही ठोठावला आहे. न्यायाधीशांच्या या निकालामुळे बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या मुंबईतल्या बंगल्याबाहेर जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आज घोषणाबाजी केली. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना राजभवन इथं आयोजित सोहळ्यात आज महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. या पुरस्कार सोहळ्याचं थेट प्रक्षेपण सह्याद्री वाहिनीवरून आज सायंकाळी 5:25 करण्यात येणार आहे. कुंभमेळा नियोजन पद्धतीनं पार पाडण्यासाठी सरकार कटिबद्ध असून आवश्यक कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नाशिक इथं दिलं. साधुग्राम इथल्या परमपूज्य सद्गुरू रामानंदाचार्य प्रवेशद्वार उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिकचा जगभरात नावलौकिक असल्याचं ते म्हणाले. कुंभमेळ्यासाठी जगभरातले भाविक साधू महंत एकत्र येतात, त्यांच्यासाठी चांगल्या सुविधा निर्माण केल्या आहेत. त्यात त्रुटी असल्यास त्या साधू महंतांच्या मार्गदर्शनाखाली दूर करण्यात येतील असं आश्वासन त्यांनी दिलं. प्रशासनानं केलेल्या तयारीचीही त्यांनी प्रशंसा केली. कुंभमेळा म्हणजे उत्कृष्ट व्यवस्थापनाचं आगळं वेगळं उदाहरण आहे. व्यवस्थापनशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी ही संशोधनाची मोठी संधी असल्याचं भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शहा यांनी सांगितलं. त्र्यंबकेश्वर इथं नवनाथ मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा अध्यक्ष अमित शहा उपस्थित होते. पुण्यातल्या फिल्म्स आणि टेलिव्हिजन संस्थेमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं 3 सदस्यांची एक समिती स्थापन केली आहे. या समितीचं नेतृत्व RNIचे निबंधक SM Khan करणार असून माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे 2 अधिकारीही या समितीवर आहेत. परवा रात्री संस्थेच्या कार्यालयात शिरून घेराव घालून गोंधळ घालणाऱ्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यातल्या 5 विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली असल्याची माहिती संस्थेचे संचालक प्रशांत पाठराबे यांनी दिली आहे. या विद्यार्थ्यांनी आपल्याला घेराव घालून 8 ते 9 तास कोंडून ठेवून मानसिक छळ केल्याचा दावा पाठराबे यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना केला. गुणांकनाच्या मुद्द्यावर आपण केवळ 5 विद्यार्थ्यांना चर्चेसाठी बोलावलं असताना प्रत्यक्षात मात्र अनेक जण कार्यालयात घुसले असंही त्यांनी सांगितलं.
या विद्यार्थ्यांनी गोंधळ घालत फर्निचरची तोडफोडही केली. अखेर पोलिसांनी आपली सुटका केली अशी माहितीही पाठराबे यांनी दिली. आज नागपंचमी. आजच्या दिवशी घरोघरी नागाची पूजा केली जाते. राज्यात विविध ठिकाणी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सांगली जिल्ह्यातल्या 32 शिराळा इथं जिवंत नागांची पूजा करण्याची जुनी परंपरा आहे. मात्र न्यायालयाच्या आदेशामुळे आता त्यावर मर्यादा आली आहे. न्यायालयाच्या आदेशांचं उल्लंघन होऊ नये यासाठी 32 शिराळात मिरवणुकीच्या मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सीसीटीव्ही कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुंभोडे गावात सर्पालयाच्या माध्यमातून सर्पांविषयी जनजागृती करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचं दरवर्षी नागपंचमीला पूजन केलं जातं. नागपुरातल्या चिंतेश्वर आणि कल्याणेश्वर मंदिरातही नागाच्या मूर्तींची पूजा करण्यात आली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी आणि देशाच्या प्रथम महिला नागरिक सुव्रा मुखर्जी यांच्या पार्थिव देहावर आज सकाळी नवी दिल्ली इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित होत्या. सुब्रा मुखर्जी यांचं काल नवी दिल्लीत निधन झालं. त्या 74 वर्षांच्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.